केद्राई माता देवस्थान खडकओझर वडाळीभोई पावन त्रि तीर्थक्षेत्र. भाविक भक्तांच्या नवसाला पावणारी देवी म्हणजेच केद्राई माता मंदिर देवस्थान. बघा, या ठिकाणी अनेक लोकांचे कार्यक्रम आणि खूप गर्दी आहे इथं. आज मंगळवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस. हा मंदिराचा परिसर अनेक भागातून भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी व आपले नवस पूर्ण करण्यासाठी उपस्थित झालेले आहे. आजूबाजूला बरीचशी गर्दी आहे. दर्शनासाठी बरीचशी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. लांब लांबवर आज भाविक भक्तांच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. या ठिकाणी खूप मोठे धरण पण आहे. पावसाळ्यात हंगाम या ठिकाणी खूप पाणी असतं, पण सध्या दुष्काळ असल्यामुळे या ठिकाणी धरण पण कोरडे आहे. बघा, धरणाचा हा परिसर दिसतोय आणि धरणाखालीच केद्राई माता हे देवस्थान या ठिकाणी आहे.
आंघोळीसाठी या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे. बरेचसे भाविक भक्त या ठिकाणी स्नान करतात, देवीची पूजा अर्चना करून आपला नैवेद्य देऊन नवस पूर्ण करतात. बघ इथं आंघोळी चालू आहे. हे मंदिर आहे केद्राई माता मंदिर.
आहे ना, त्याच्यामुळे जसे तुम्ही चांगल्या रस्त्याने जातीच नाही तुम्ही, काही दगडात त्या डोंगरामध्ये म्हणल्यावर डोंगरामध्ये हा.
काळ्या रस्त्याने चालायची सवय त्यांना, काळ्या रस्त्याने चालणार का ते काळ्या रस्त्याने चालायची सवय त्यांना. त्यांना नाही सवय घरच्या वरून.
आपल्याला आहे ना खाली वा खाली वा, आपल्याला ती सवय लागून जाईल.
मग त्या घराकडे रस्ता आहे ना, आता कसा आहे असा असा सवय लागून जाईल तुम्हाला.
अहो त्या घरा का रस्ता व्हायची पुणे तर नामदेव बाबाची पुणे.
काय दुष्काळ जाहीर करीत काय इडं बी वाळेले भाऊ जास्त असं.
मग.
झाला का क्लिअर? अजून आहे.
काय आता काय राहील, बारा टायर येईल कचकाचा तुझा
फक्त टर्न बसला पाहिजे.
थोडं आहे ना संजयचं दुखणं.
घेऊनच गेला. थोडी नाही घेऊन.